आज हुतात्मा स्मृती दिन आहे आणि हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री तिथे पोहोचलेले आहेत. आपण ही थेट दृश्य झी चोवीस तासवर पाहतोय. मुंबईतल्या Hutatma Smarak इथे मुख्यमंत्री devendra fadnavis आलेले आहेत, त्यांनी अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा तिथे आलेले आहेत, त्यांनी पुष्पांजली इथे अर्पण केलेली आहे, त्यांनी सुद्धा हुतात्म्यांना अभिवादन केलेलं आहे.
हा, साईडला साईडला.
मुंबईतला हुतात्मा चौक आपण पाहतोय. आज Hutatma Din आहे आणि त्यानिमित्तानं हा चौक इथे सजवण्यात आलेला आहे.
हो सर,
अनेक महत्त्वाचे नेते इथे आलेले आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा पुष्पांजली अर्पण केलेली आहे. राहुल नार्वेकर यांनी सुद्धा पुष्पांजली अर्पण केलेली आहे, अभिवादन केलेलं आहे.
साहेब.
तर हुतात्मा स्मारकामधली ही दृश्य झी चोवीस तासवर आपण पाहतोय. मंगलप्रभात लोढा यांनीही पुष्पांजली अर्पण केलेली आहे.
हो हो.
संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा देणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन केलं जाते. संयुक्त महाराष्ट्रासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे आणि आज Hutatma Din साजरा केला जातो.
हो सर.
त्यानिमित्तानं मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे नेते पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि पुष्पांजली अर्पण केली जाते, त्यांना अभिवादन केले जाते. संपूर्ण देशाच्या नव्हे तर इतर महत्त्वाच्या चळवळीमध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही उल्लेखनीय आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या या चळवळीमध्ये अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली होती आणि त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र झाला. या सगळ्यांचं बलिदान हे कधीही विसरता येण्याजोगं नाही आणि त्यामुळे Hutatma Din साजरा केला जातो. हुतात्मा स्मृती दिनानिमित्तानं मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी हुतात्मा स्मारकामध्ये येत इथे पुष्पांजली अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी सुद्धा पुष्पांजली अर्पण केली आहे. इतर महत्त्वाचे नेते आणि त्याचबरोबर पदाधिकारी सुद्धा इथे पोहोचलेले आहेत. राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा, त्याचबरोबर इतर मंडळींनी इथे येत आपल्या
सर, एक ग्रुप फोटो.
पुष्पांजली अर्पण करतायत सगळेजण.
सर इकडे सर.
सर, एक सर इकडे.
हुतात्मा स्मारकामधली आपण ही थेट दृश्य झी चोवीस तासवर पाहतोय.
नो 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 थांबा. दे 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 सर, ठीक ना.
तर mumbai सह संयुक्त महाराष्ट्राच्या राज्याच्या निर्मितीसाठी मराठी जनतेनं मोठा लढा दिलेला होता आणि त्या लढ्यामध्ये अनेकांनी आपले प्राण गमावलेले होते, रक्त सांडलेलं होतं. एकशे सात जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली होती आणि त्यामुळे आजचा दिवस हा Hutatma Din स्मृती दिन म्हणून साजरा केला पाळला जातो आणि त्यानिमित्तानं आपल्या भावना इथे संवेदना व्यक्त करण्यासाठी अनेक महत्त्वाची मंडळी आलेली आहेत. हुतात्म्यांना त्यांनी पुष्पांजली अर्पण केलेली आहे आणि आपलं अभिवादन करत संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. या हुतात्म्यांच्या बलिदानाला आणि त्यांच्या त्यागाला आदरांजली वाहण्यासाठी हा एकवीस नोव्हेंबर हा दिवस हुतात्मा स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. तर mumbai मधल्या हुतात्मा स्मारकावर अनेक महत्त्वाचे नेते इथे आलेले आहेत आणि त्यांनी पुष्पांजली अर्पण केलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर यांनी इथे येत आदरांजली वाहिलेली आहे.
कोण नाही बोलणार आता, जाऊन दे त्यांना मग.
तर mumbai मधला हा हुतात्मा चौक आपल्या सगळ्यांनाच परिचित आहे. या हुतात्म्यांनी रक्त सांडलं आणि म्हणून mumbai सह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्यांचंच हे योगदान कधीही न विसरता येण्याजोगं आहे आणि म्हणूनच एकवीस नोव्हेंबर हा दिवस हुतात्मा स्मृती दिन म्हणून आपण पाळत असतो. हुतात्म्यांना आदरांजली वाहिली जाते, त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त केल्या जातात. एक मे एकोणीसशे साठ ला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यामुळे आपण एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. तर एकवीस नोव्हेंबर हा दिवस हुतात्मा स्मृती दिन म्हणून आपण साजरा करतो.
महत्वाचं आहे. आज अभिवादन करताना आपल्या काय भावना आहेत?
अ, mumbai सह संयुक्त महाराष्ट्र मराठी माणसाने लढवून मिळवला हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि संयुक्त महाराष्ट्र असं सहजासहजी मिळालेलं नाही. त्यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे. मी सर्व हुतात्म्यांना आदरपूर्वक वंदन करतो आणि विनम्र अभिवादन करतो. एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि एकवीस नोव्हेंबर हा महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून पाळतो. आणि खरं म्हणजे या सर्व हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, बलिदान दिलं. पासष्ट सहासष्ट वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर जर आणला तर एक संघर्ष आणि जे काही मुंबईकरांची महाराष्ट्रामध्ये जी काही चळवळ त्यावेळेस पाहिली तर अंगावर आजही शहारे येतात. आणि अशा परिस्थितीमध्ये मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे. आणि नुसतं हुतात्म्यांना वंदन करून भागणार नाही, तर मुंबईची प्रगती, मुंबईची कीर्ती, मुंबईचा विकास झाला पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि म्हणून आपलं महायुती सरकार गेल्या साडेतीन वर्षामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील, विकास प्रकल्प असतील, महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची प्रगती, कीर्ती आणि विकास हीच खरी श्रद्धांजली आपल्या या ज्यांनी महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र मुंबईचं मिळवण्यासाठी जे बलिदान दिलं त्यांना श्रद्धांजली ठरेल. मी पुन्हा एकदा हुतात्म्यांना ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह मिळवण्यासाठी बलिदान दिलं त्यांना आदरांजली अर्पित करतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो.
सर, कालच तुम्ही दिल्लीवरून परतला. तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे.
नाही, आता त्या दिवस, आता हुतात्म्यांचा आजचा दिवस आहे, आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना. तर सगळ्यांना तुम्हाला.
Thank you.